नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर इन फ्युचरमध्ये ज्या काही जाहिराती येणार आहेत त्या जाहिरातीमध्ये कुठली कुठली पदं वगैरे भरण्यात येतील, त्यानंतर त्यांची पात्रता, त्यानंतर त्यांच्या जागा, याची सर्वात अगोदर जेवढं तुम्हाला माहिती मिळेल तेवढं लवकरात लवकर तुम्ही अभ्यासाला लागता आणि तेवढाच अभ्यासक्रम किंवा जे काही त्याच्यासाठी आवश्यक असलेली क्रायटेरिया जर तुमच्याकडे नसेल तर ती आत्तापासून तुम्ही जी काही मिळवण्यासाठी धडपड करता, त्याच्यासाठीच आपण ज्या आहे त्या पूर्व जाहिरातीची सूचना या ठिकाणी तुम्हाला मिळवून देत असतो. तर त्याच पद्धतीची एक नोंदणी मुद्रांक विभागाच्या जाहिरातीसंदर्भात आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. ही जाहिरात वगैरे कधीपर्यंत येईल हे तुम्हाला सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगेन. तर सर्वात अगोदर नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या आणि परत परत सांगतोय, जेवढं जास्त होईल तेवढं व्हिडिओ हा शेअर करून द्या त्या त्या विद्यार्थ्यांसोबत ज्यांच्याकडं ती पात्रता वगैरे आहे, म्हणजे त्यांनासुद्धा कल्पना येऊन जाईल की येती पदभरती त्याच्यामध्ये त्यांच्या संवर्गाचं पद आहे आणि त्यांनी आतापासून जे स्टडीला आहे ते सुरुवात करावी. ओके, सो गट अ आणि ब सोडून द्या, कारण का ती सरळ सेवेमार्फत भरली जात नाहीत. आता संवर्ग नेमकं पाहूयात. याच्यामध्ये जर बघायला गेलं तर सहाय्यक व्यवस्थापक, त्यानंतर उपलेखापाल, त्यासोबत रचना सहाय्यक, ओके, सो आणि त्यानंतर परत कॉम्प्युटर प्रोग्रामर, त्यासोबत वरिष्ठ लिपिक पर्यवेक्षक, हे जे आहे ते अशा पद्धतीनं दिलेलं आहेत. आता हा वाला रकाना सोडून द्या, हे निराश्रित आहेत म्हणजे हे भरलेले वगैरे म्हणा. तर परत पुढं बघा, याच्यामध्ये बघा परत जी या शेवटच्या रकान्यामध्ये आहे ती मंजूर पदे आहेत, एवढीच पदे तुमची त्या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. ओके, सो याच्यामध्ये बघायला गेलं की वरिष्ठ लिपिकची एक चांगल्या पद्धतीनं आहेत, ज्याच्यामध्ये एक 498, एक 500च्या जवळपास आहेत. आणि कनिष्ठ लिपिक ज्याला आपण मुद्रांक विक्रेता म्हणतो याची जर बघायला गेलं तर 1448 पदे या ठिकाणी काय आहेत ती भरण्यात येणार आहेत. ओके, सो परत पुढं बघा, याच्यामध्ये जर बघायला गेलं कनिष्ठ आरेखकची आहेत, त्यानंतर ट्रेसर अनुरेखक, ओके, परत कार्यादेशक, हे अशा पद्धतीनं ही सगळी पदे या ठिकाणी तुम्हाला भरण्यास दिसतील. ओके, हा एक GR आहे, या GRमध्ये त्यांनी पदांना मान्यता दिलेली आहे. आता फक्त जाहिरात का थांबली म्हणजेच ते आचारसंहितेमुळं, त्यामुळं जे आहे ती ही जाहिरात या ठिकाणी थांबलेली आहे. ओके, सो ही जी आहे ती ऑलमोस्ट तुमची 2026पर्यंत पूर्ण भरती होईल. याच्यामध्ये जी काही पदे वगैरे दर्शविलेली आहे ती सर्व त्या ठिकाणी भरले वगैरे जातील. आता याच्यामध्ये परत बाह्य यंत्रणेकडून घ्यावयाच्या सेवा, हे सगळं काय आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे. परत विद्यार्थी कमेंट करतात की गट क साठी भरण्यात येतील का, परत हे पद भरता येईल का? तर हे जे सगळं दिसतंय ना तुम्हाला, हे सगळं जे आहे ते मित्रांनो कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहेत. ओके, हे बाहेरून घेतले जातात, जसं की BVG वगैरे कंपन्या ज्या आहेत ना त्यांच्याकडून. तर अशा पद्धतीची ही संवर्ग आहेत. आता याच्यामध्ये नेमकं GR जर सांगायला गेलं तर आकृतीबद्ध या ठिकाणी मंजूर झालेला आहे. मंजूर करण्याबाबत ॲज it is एक नॉर्मल कॉन्सेप्ट. ओके, GR आहे हा. याच्यामध्ये सविस्तर असं व्यवस्थित पॅराग्राफ स्वरूपामध्ये माहिती वगैरे दिलेली आहे. ज्यांना कुणाला वाचायचं असेल व्यवस्थित वाचून घ्या. तर याच्यामध्ये जे आहे ते स्पेशली करून या वित्त विभागाची मंजुरी या ठिकाणी प्राप्त वगैरे झालेली आहे. बाकी याच्यामध्ये मान्यता देण्यात येत आहे. जवळपास 3952 पदे या ठिकाणी आहेत. त्यातली जर बघायला गेली तर गट क ची जी काही आपली 2200 ऑलमोस्ट एक 99 तेवढी जी पदे होती ती या ठिकाणी भरण्यात येतील सरळ सेवेमार्फत. ओके, बाकी जे आहे ती सर्व या ठिकाणी काही कॉन्ट्रॅक्ट लेवलची आहेत, ज्याच्याकरता फक्त तुमच्याकडं जे काही क्वालिफिकेशन वगैरे असेल. बाकी अ आणि बची हे राजपत्रित पदे ते सरळ सेवेमार्फत भरली जाणार नाहीत. ओके, त्याच्यासाठी स्पेशल जे एक्झाम परत त्यांच्या ॲज पर रूल्स अँड रेग्युलेशननुसार ते टाकतील. हे अशा पद्धतीचं होतं. परत परत सांगतोय, ज्यांनी ज्यांनी माहिती वगैरे पाहिली असेल त्यांना अवश्य शेअर करून द्या, ज्यांना ज्यांना याबद्दल माहिती वगैरे नसेल त्यांनी. ओके, बाकी याची जी पात्रता वगैरे आहे ॲज it is सारखीच असेल, जे तुम्ही ऑलरेडी प्रत्येक संवर्गामध्ये प्रत्येक ठिकाणी पाहताय तेच असेल. बाकी यांची पदे वगैरे पाहिली असेल. बाकी काही डाऊट असतील अवश्य मला कमेंट करून द्या. सबस्क्राईब केलं नसेल करून द्या. काही डाऊट असतील तर अवश्य कमेंटद्वारे विचारू शकता. बाकी अशाच जाहिराती ज्या काही पूर्वसूचना वगैरे आहेत त्या तुम्हाला मी प्रोव्हाइड करून देत जाईन. जसे जसे तुम्हाला माहिती वगैरे मिळत जाईल तसे तसे तुम्ही स्टडी या ठिकाणी सुरू करा. ओके, बाकी भेटेन अशाच जाहिरातीसोबत. धन्यवाद.